शाहूपुरीतील भरदिवसाच्या घरफोडीचा गुन्हा उघड, तीन सराईत गुन्हेगार जाळ्यात. शाहूपुरी परिसरात भरदिवसा झालेल्या घरफोडीतील गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केवळ एका महिन्यात उघडकीस आणला. या कारवाईत कर्नाटकातील तीन आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना अटक करून तब्बल 36,70,120 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दिनांक 11 ऑगस्ट रोजी अनंत प्रेस्टीज, पाटणकर पार्क येथील डॉक्टर अनिता परितेकर यांच्या घराचं कुलूप उचकटून 42 लाखांपेक्षा अधिक किमतीचे सोन्याचे दागिने, डायमंड ज्वेलरी, मोबाईल आणि रोख रक्कम चोरली गेली होती. गुन्हा मोठ्या प्रमाणात झाल्यानं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा माग घेतला. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं तब्बल 8 दिवस बेंगळुरू इथं सापळा लावून आरोपी व्यंकटेश रमेश वय 23, गिरीश व्यंकटेश वय 21 व रणजित रमेश वय 21 यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या कब्जातून 250.76 ग्रॅम सोन्याचे व डायमंड दागिने, एक चारचाकी व एक दुचाकी वाहन तसेच हत्यारं जप्त करण्यात आली. चोरीतील दागिने विकून त्यांनी वाहनं खरेदी केल्याचं निष्पन्न झालं. तपासादरम्यान आरोपींनी वापरलेली मोटरसायकल पुण्यातील सांगवी येथून चोरीस गेल्याचं उघड झालं. त्याबाबत नोंद असलेला गुन्हाही सोडवण्यात पोलिसांना यश आलं. कारवाई पोलीस अधीक्षक गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार व अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केले.